श्री स्वामी समर्थ सर्वांना. व्हिडिओ अगदी छोटासा होणार आहे, परंतु माहिती महत्त्वपूर्ण आहे. आज सर्वपित्री अमावस्या आहे. पितृपक्षातील हा शेवटचा दिवस आहे आणि जर का आपल्याला या पितृपक्षात आपल्याला पूर्वजांची सेवा करायला शक्य झालं नसेल तर आज न विसरता आवर्जून सर्वांनी हा उपाय दिवसभरात केव्हाही करायचा आहे. या उपायाने आपले प्रखर पितृदोष देखील कमी होतात, नष्ट होतात. प्रत्येक अमावस्येला जर का तुम्ही हा उपाय केला तर तुमचा कुठल्याही प्रकारचा पितृदोष राहणार नाही आणि पितृ तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. बघा, भरपूर अशा आपल्या आयुष्यात, जीवनात, संसारात अडचणी येत असतात आणि ह्या अडचणी आपल्याला पितृदोषामुळे देखील येऊ शकतात आणि म्हणूनच हा दोष लागू नये यासाठी आपल्याला हा अत्यंत सोपा साधा उपाय करायचा आहे. शंभर टक्के प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय अमावस्येच्याच दिवशी आपल्याला दिवसभरात केव्हाही करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. मग तुम्ही दिवसभरात तुमच्या सवडीनुसार केव्हाही ही वस्तू खायला घातली तरी चालेल. तुम्हाला एक पोळी बनवायची आहे. तुम्ही ज्यावेळेस सकाळी चपात्या बनवताल त्यातली एक पोळी तुम्हाला गाईसाठी काढायची आहे आणि एक पोळी तुम्हाला कुत्र्यासाठी काढायची आहे. आता कुत्र्यासाठी जी आपण पोळी काढलेली आहे या पोळीला आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे. मोहरीचं तेल हे प्रत्येकाच्याच घरात असतं. थोडंसं मोहरीचं तेल लावा आणि अशी ही पोळी तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथेही काळा कुत्रा असेल त्याला आवर्जून खाऊ घालायची आहे. जर का काळा कुत्रा नसेल तर तुमच्या इथे जोही कुत्रा अवेलेबल असेल त्या कुत्र्याला तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. चपाती खाऊ घालताना तुम्हाला तुमच्या पितरांना स्मरण करायचं आहे आणि ही पोळी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर का तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला केला तर यामुळे तुम्हाला नावालाही पितृदोष हा राहणार नाही, पितृदोष उरणार नाही आणि तुमचे अडलेली सर्व कामं ही मार्गी लागतील, तुमच्या कामातील अडथळे हे दूर होतील. आता बघा, जर का तुम्ही पोळी केली नाही किंवा तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही ह्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी थोडासा मीठ न घालता भात शिजवायचा आहे. यावर तुम्हाला थोडंसं दही घालायचं आहे, थोडेसे काळे तीळ घालायचे आहे आणि असा हा भात तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की कुत्रा दही भात खात नाही, मग तुम्ही कुत्र्याच्या नावाने कुत्र्याला तुम्ही हा दही भात ठेवून द्या, तो खाऊ अगर ना खाऊ तुम्ही पितरांना स्मरण करून दही भात तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला गाईला देखील घास खाऊ घालायचा आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कावळ्याला, गाईला, मुंग्यांना घास खाऊ घालायला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही गाईला हिरवा चारा खाऊ घालू शकतात किंवा चपाती गूळ खाऊ घालू शकतात. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असे उपाय आहे. हे छोटे छोटे उपाय जरी असले तर परंतु याने शंभर टक्के आपल्याला रिझल्ट हे बघायला मिळत असतात. त्यामुळे आपण आवर्जून हा उपाय करायचा आहे. धन्यवाद.